मकर संक्रांत म्हटले की पहिल्या महिलांच्या मनामध्ये हळदी कुंकवाची लगबग चालू होते. हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. त्यामुळे जेव्हा तुम्ही तिला हळदी कुंकू समारंभासाठी बोलवता तेव्हा तिची योग्य पद्धतीने पूजा करायची असते. सुवासिनी महिलेला हळदी कुंकू लावला त्यानंतर तिची अत्तर लावून तिच्यामधील मातेला प्रफुल्लित करायचं असतं. मकर संक्रांतीला हळदी कुंकू असते. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा हळदी कुंकवासाठी पर्वकाळ असतो. या पर्वकाळामध्ये केलेले दान व पुण्यकर्मे हे विशेष फलद्रूप असतात. मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकवाला फार महत्त्व आहे. हे 3 दिवस सौभाग्यवती महिला व नववधूंसाठी खूप आवर्जून वाट पाहत असतात. हा सण म्हणजेच सौभाग्यवती महिलांचाच आहे. मकर संक्रांत महाराष्ट्रात खूप जोराने केली जाते. महाराष्ट्रातील गृहिणीचा हा आवडता सण आहे. या दिवशी महिला घर आवरून नवीन वस्त्र परिधान करून दागिने नाकात नथ घालून तयार होऊन बोडक्यांची म्हणजे सुगडाची पूजा करून आपल्या संसारासाठी सुख संपत्ती धनधान्य याची कमी पडू नये म्हणून देवाजवळ प्रार्थना करतात व सवासणींना हळदी कुंकवासाठी बोलवतात. या दिवशी महिला एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील क्रोध, लोभ, भांडण विसरून एकमेकांशी गोड बोलायचे आणि आपल्या स्नेहसंबंधातील कटुता नष्ट करून मैत्री कायम करायची असते. म्हणून या दिवशी असं म्हटलं जातं की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तसेच एकमेकींना चांगल्या गोष्टीची चांगली दिशा दाखवण्याची ही पद्धत असते. पण जर हा सण आपण चुकीच्या वेळी केला, म्हणजेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण चुकीच्या वेळी केला तर ह्याचेच परिणाम आपल्याला उलटे जाणवायला मिळतात. म्हणजेच आपण जो संक्रांतीचा हा कार्यक्रम करतो हळदी कुंकवाचा, हा सौभाग्याचा कार्यक्रम असतो, पण हा योग्य अशा वेळी केला तरच याचे फळ मिळते. बऱ्याच महिलांना हे योग्य वेळ माहीत नसते, म्हणून ज्यावेळेस त्यांना जमतं त्यावेळेस हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून मोकळे होतात आणि त्याचे उलटे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. चला जाणून घेऊया हळदी कुंकवासाठी कोणता वेळ अशुभ आहे. यावेळी चुकूनही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू नका. मकर संक्रांतीला दुपारी 3 वाजून ते 4:30 वाजेपर्यंत म्हणजे 3 वाजून ते 4:30 पर्यंतचा काळ अशुभ काळ आहे, म्हणजेच राहू काळ आहे. या काळामध्ये तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम चुकूनही करू नका. तुमच्या मैत्रिणींना, सर्व नातेवाईकांना, सर्वांना सांगा हा वेळ चुकूनही करू नका. तुम्ही हा video त्यांना शेअर करा आणि सांगा की या वेळेमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम चुकूनही ठेवू नका. आता बघणार आहोत आपण अशा कोणत्या 5 वस्तू आहेत की त्या हळदी कुंकवाला वाणमध्ये द्यायच्या नाही आहेत. पहिली गोष्ट आहे प्लास्टिकच्या वस्तू. आता सध्या सर्रास असं वापरलं जातं की प्लास्टिकचे चमचे, प्लास्टिकच्या प्लेटा किंवा प्लास्टिकच्या इतर कोणत्या वाट्या वगैरे असतील त्या सर्रास आपण वाणामध्ये देतात, पण चुकूनही प्लास्टिकची वस्तू ही वाणमध्ये द्यायची नाही आहेत. दुसरी वस्तू आहे टोकदार वस्तू. टोकदार वस्तूमध्ये चाकू, सुरी आली, किसनी आली, नंतर सुई आली, यासारख्या वस्तू आपण वाणामध्ये द्यायच्या नाही आहेत.
तिसरी गोष्ट आहे की आपल्याला चहाची गाळणी, अद्रक किसायची किसणी या वस्तूसुद्धा आपल्याला वाणमध्ये द्यायच्या नाही आहेत. चौथी गोष्ट आहे, 2025च्या मकर संक्रांतीमध्ये पांढऱ्या रंगाचे वाण आपल्याला द्यायचे नाही आहे. पांढऱ्या रंगाचा हात रुमाल किंवा स्कार्फ किंवा छोटे छोटे ब्लाऊज पीसेस असतात, आपण ते पांढऱ्या रंगाचे वाणमध्ये द्यायचे नाही आहेत. आणि पिवळा रंग वर्ज्य असल्यामुळे पिवळ्या रंगाचाही देऊ नका. पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपण वाणमध्ये द्यायच्या नाही आहे, कारण सौभाग्याचा अलंकार आहे, आपण बांगड्या वाणमध्ये देत असतो, पण पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही यावेळेस देऊ नका. video जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईक ही चूक करणार नाहीत. त्यामुळे video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.